का रे?
चालते. रील्स काढा की मामी संग एक.
रील्स?
मग आता गेटअप पिटअप केलं, नवीन ट्रेंडिंग सॉन्ग नका करा काहीतरी.
तर मित्रांनो, आम्ही ना आता पुष्पाचं शूट संपून, गावात किचनमधून आधा आधा हे केलं. पुष्पाचं शूट संपून आम्ही जस्ट घरी आलोय. तर आता शेवटचा, आता हे पुष्पाचा लुक संपला, तर म्हणलं शेवट जाता जाता एक पूजा बरोबर एखादा फोटो रील्स काहीतरी काढावा. तर आता गेटअप काढायचा. तर चला आता आपण पूजा, तसं पण 2-4 दिवस झालं तिच्यासंग काय व्हिडिओ ब्लॉग जास्त काय नाही. काय करते?
भांडी घासते.
<laughs> मला वाटलं भाकरी करते. अगं मग भाकरीसाठीच तवा घासती ना.
बोला, काम काय तुमचं?
काय झालं?
काय नाही झालं.
एवढं आदळ आदळी का करते? कळतंय आम्हाला काहीतरी झालंय. काय झालं?
काय नाही झालं.
काय झालं?
ओ, काय नाही झालं.
लाता कशाला देते मग? काय झालं?
ती मग पायीत काय अलीकडे काय आणताय?
काय झालं का बोंबलायला तुला? काय झालं?
काय नाही झालं. इतक्या व्हिडिओ खाली कमेंट येतात.
कसल्या?
पूजा सोबत रील्स बनवा म्हणून.
हा, मग त्यासाठीच आलोय.
आता वय?
अरे बाबा, मी आताच म्हणजे मी स्वतः म्हटलं सागरला की ए सागर, आपण पूजा बरोबर एक पण रील काढला नाही, चल काढू आपण एक, कॅमेरा चालू कर म्हणलं. आणि मग मी तुझ्या संग आता रील्स बनवायला आलोय, एखादा फोटो व्हिडिओ पुष्पा झुकेगा नाही का? चल.
नाही, बोलवा की बाहेरचीच, पैसे देऊन बोलवा शूटिंगला, फोटो काढायचं चांगलं.
मग तुला काय झालं?
काय झालं? मला नाही करायचं, जावा तिकडं, माझं बघू द्या काम धंदा.
आता चल की काढू फोटो, श्रीवल्ली ग माझी बायको, चल ये.
हा, आता दिसलंय तुम्हाला रील्स काढायला चल ग म्हणून. बाहेरच्यांना बोलवलं तरी नाही हे कळालं.
कोणाला बोलवलं बाहेरच्यांना? कोणाला बोलवलं बाहेरच्यांना?
फोटो चांगलं एकदम उचलून घ्यायची असते ना, म्हणजे वाटलं असतं चांगलं.
अगं शूटिंग होती बाई ती. शूटिंग बिटिंग समजतं का तुला? शूटिंग मध्ये मग का आर्टिस्ट आहे का मी कोण बितड आहे? करावं लागतं त्या गोष्टी. ही पोट पाणी इथं राहती, मस्त मजा मारून झोपती. ते पैसा पाणी कुठून येतो? हा, कुठून येतो? काम करू का नको मग मी?
अहो, मग जरा असतं शूटिंगचं पण, पण इतकं बी नसतं.
ए, ए.
पार मिठा पिठा मारूस तर फोटो काढूस तर.
याला गायतोंडे साहेब दाखव, आपला नवाजुद्दीन सिद्दीकी, इम्रान हाशमी, ही यांना दाखवलं नाही काय? हेमा मालिनी, विद्या बालन. तुला ती कोण माहितीच नाही लोक. भाजी काय वाजते तर नाही का मंडईत? हा? हाणू नको.
जावा निघा.
लाडी गोडी लावायला आलाय तर.
तुला लाडी गोडी लावाय काय, मला तुला चाट काय करायचंय लाडी गोडी लावाय?
नाही, जावं की जावा. आज चौथा दिवस आहे शूटिंगचा तुमचा.
अगं काम आहे माझं.
कोणाच्या पोटचं शूटिंग करताय कोणाच ठाऊक तुम्ही पण.
ए कृष्णा, इकडे.
ए पोरा, सांग की पप्पाला तुझ्या.
मला सांग. जर तुझा 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा म्हणलं तर किती वेळ जातो?
ओ शूटिंग तुम्ही ऐका की 1 वाजता 3 वाजता शूटिंग लावल्यावर का ही जाणार नाही तुम्हाला?
अगं बिना अना पाण्या पोट्याचं मी रात्री 1-1 वाजतो शूटिंग करीतो.
4-4 5-5 दिवस जाणार की.
राम राम.
बर बर.
कशा आहे तुम्ही? मस्त मजेत. कुठे अक्षय?
आलाय की काय बाहेर?
आलाय का अक्षय? बरं आहे का? हे आमचं नेहमीच चाललेलं असतं गुंडाळणं.
आम्हाला चाललोत आम्ही 3 वाजता इथं.
होय, 3 वाजता चालेत का? बसा 2 मिनिटं, आलो चहा घेऊन.
बरं चालतंय.
भांडणं चालत नवरा बायकोची. काय रोजच काय त्याला रोजचाच कुटाणा आमचं काय मिटाना, ह्यात आमचं पटाना.
कशामुळे अजून?
काय करता आता? ये अक्षय, कसा आहेस बाळा?
एकदम ओके.
आलो थंड पाणी घेऊन, बस तिकडे 2 मिनिटं. आलो ताई हा.
बरं चालतंय.
बाहेरची माणसाला जरा थोडस तुला समजतं, कळतं का?
मला काय करायचंय, कुठली काय येणार?
तुला एवढी अक्कल नाही का? सपका दे ना ते आपले फॅन मंडळी असं असं कुठे कळतं का तुला? होय.
मग व्हिडिओ काढताना नाही कळत.
चार माणसात इज्जत जरा ठेवू ना का तू? हा, बाहेरची हे कलीन ती.
आता व्हिडिओ काढलेला टाकणार नाहीत का? तेव्हा पण माणसंच बघणार आहेत त्याला.
अगं पण ती चार माणसं इथे घरात आले ऑनलाईन बघणार, तिथं डायरेक्ट थोबाडा माझा इन्सल्ट मारते. चपली लुंगी काढून हाणीन तुला, एखादी साखळी फेकून घालेन.
हा, तेवढंच राहिलंय आता.
तुला व्हिडिओच काढायचा ना माझ्या संग? चल, येत का तुला?
नको, मला नाही काढायचा व्हिडिओ फिडिओ.
हो का, असं करायचं अंगारो से अंगार से.
काढले की रील्स.
काय?
फोटो फिटो काढलेत की मस्तपैकी. कशाला मी लागते तुम्हाला फोटो काढायला पण?
अगं मग चल की, तुला येतं का मग? मला मला नाचून दाखव. हा हा, कसं रे ते?
हा.
सामे.
ते नाही, दुसरी टेप आहे.
येतं का? काय दुसरी का?
असे असे असे.
हा, येतं का हे?
आले आले. हा. हा ते.
हे येतं का?
तुम्हाला तरी येतंय का?
टुटुरु टुटुरु टुटुरु.
सांगायला लागलाय मला.
मला तेवढं तरी पाय झटका येतात हो.
मग तशीच. हा, तशी तर टेप आहे की.
हा, मला असं तरी करता येतं, जसं चालता येतं. तुला येतं का?
नाही, बोलवा बाहेरच्या पोरीला.
तू श्रीवल्ली सारखं चालून दाखव.
भारी दिसती तुमच्या सोबत. तशी पण व्हिडिओ बघत असली तर बघ ग बाय, चांगलं तुझं कौतिक करती या.
असं चालून दाखव.
हरक्या बाजूला चालून दाखव, काय करून दाखव.
काय बनवतो ना रील्स.
मला लाडी गोडी लावता या.
हे लाव रे एक ट्रेंडिंग सॉंग.
ए
मी माझ्या व्हिडिओ सांगितलं होतं बघा कालची ह्यांची आणि माझी भांडणं झालेत म्हणून.
ए ए,
त्याच्यावरती स्पेशल ब्लॉग येणार आहे माझ्या चॅनल वरती. कुठं चाललंय आता पळून?
माझ्या ब्लॉग मध्ये तुझ्या चॅनलचं प्रमोशन हाणू. तात्या, रील्स लाव.
काय?
वा.
ओ शंभू, तुम्ही घ्या बसा इथं. काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
हा, तशीच आहे.
फोटो कसं काढलं? फोटो कसं काढलं?
हे रील्स लाव, रील्स लाव.
हा.
फोटो कसं काढलं?
हा.
हा हा,
Feelings feelings.
हा घे.
चल.
ओ शंभू, घ्या बसा की.
हा. हा.
फीलिंग.
तिथं फिलिंग निघाली.
हा हा, चल चल चल, चल. अगं तू असं कर ना.
आव, का बसा की?
हा.
काय?
अगं पाठी वाजत की.
गा बसा. पाठी वाजून काय असतं?
फिलिंग फिलिंग गाणं.
मी बोलते की गेलंय उडत.
तिकडं कोण? इकडं इकडं.
काय येऊन बसले का? काय तुझे रोजच राडा? चल ना.
नाही जावं शूटिंग आहे.
ए शूटिंग काढ, ए रील्स काढ, चल पुष्पाचे लाव रील्स.
अ हे बघा.
हम्म.
हा, ती सामे सामेवाला लाव.
सामे सामे का फिलिंग?
फिलिंग लाव, चल.
नाही, कोणते बी लाव, पण लाव.
तिथे फिलिंग लाव. हा, ते फिलिंग फिलिंग लाव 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 लाव.
लाव.
ए ए चल नाच नाच.
ओ, मला नाही येत नाचायला.
रेडी का?
हा ये.
नाचाय नाही तर बोल तुरु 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 येतं का तुला?
हा लाव, चल ऍक्शन.
ए, लाव फिलिंग.
गणेशा.
हा
आता बोलायला बघलंय.
ओ लावा 3
ऍक्शन.
पळून जाऊ नका मग सारखं.
2 1.
फिलिंग
कसली फिलिंग आहे फिलिंग.
हा. हा फी.
मी करतो कसं. हा, असं करायचं.
हा.
हा. हा.
कर की.
करा.
गंगूबाई, तुम्ही जावा, शंभर नाचती. हसताय तुम्ही मला.
अहो व्हिडिओ कोण काढायचं मग?
हा, म्हणजे तुला व्हिडिओ काढाय नको, नाचाय नको, दुसरी घ्यायला ये नको, म्हणजे माझं चांगलं खरडून पट्टी करते का मग वाटोळा? होय, म्हणजे शूटिंगही नको आणि कायच नको, मलाच घ्या आणि तुला काय घेऊन पुन्हा नाचायचं का तुला? दात काढण्याशिवाय दुसरं येतं तुला? नाच.
कशाला आलाय मग माझ्यापाशी? जावा निघा. काय आहे, दादाडी चालताय.
तुझ्याकडनं शिकले मी. आणि सिच्युएशन हसत राहायचं. <laughs> बरं मी हिला कोणाच्या माहिती येत नाही, नाहीतर ते तसा बाय गेला तर दुसरी रडायची, मी हसायची. यार वया ते मडकट फेकून घालायची. मी त्याला कोणी बोलावलं ना. लग्नात गेलं नवरी रडते, ही मागे.
म्हणायचंय काय तुम्हाला?
पुढं माणसं रडतात, ही मागणं असते.
गावाचं की.
ते तोंड का तू बोलताना असं का बरं सोलापूर कोल्हापूर करते तो?
वेगळंच काहीतरी बोलते ते, वेगळंच वेगळंच काहीतरी.
ती तिचा ब्लॉग कसा असतो माहिती का? तर मी स्वयंपाक करते कारण की ह्यांना भूक लागली.
राईट.
तुम्हाला जेवायला देणार नाही. जायचं ज्या पोरीला शूटिंगला बोलवलं होतं का त्या पोरीच्या घरी जाऊन जेवायचं. तसं पण तुम्ही रात्रीच्या 1ला गेला होता.
कारण पण नाही.
पहिल्या दिवशी एवढं तिखट कालवण केलं मित्रांनो, सगळ्यांचे पोट आहेत ना अशी.
का तर.
कसा विषय बदलतात लगेच.
हा,
ब्लॉग मध्ये पण जे शेवटपर्यंत जे शेवटपर्यंत ब्लॉग बघतात ना त्यांना माझं बोलणं कळणार.
तिकडे. ए, चल रे. चल, चल.